नमस्कार मित्रांनो, मी कावेरी जोंधळे. मी आता आली आहे आपल्या शॉपला फार्मर की ॲग्री सर्व्हिसेसमध्ये आणि आल्यावर बघती तर काय, शेतकऱ्यांची मागणी आम्हाला टोकन यंत्रच पाहिजे बी टोकण्यासाठी. तर आपण कसलाही विलंब न करता लगेच शेतकऱ्यांची मागणी पूर्ण केली आणि टोकन यंत्र मागवले. तर तुम्ही बघू शकता, आपण राधिका कंपनीचे आणि मास्टर कंपनीचे टोकन यंत्र मागवले आणि ओपन केल्यानंतर तुम्हाला आता जे पार्ट दिसतंय आपण ते जोडून घेणार आहोत आणि टोकन यंत्र बघणार आहोत कशा पद्धतीने चालते. आणि पुढे झाल गेल्यानंतर तुम्हाला एक चूक दिसेल.
मोठे इंजिनियर झालेले आहे आणि आता त्यातलाच हा एक इंजिनियर आहे. तर त्यांनी कसं काम केलेलं आहे तुम्हाला दाखवते मी. तर आता बघा, ही जोडलं कसं आहे, फिरवणार कसं आहे तुम्ही? हां. पण आता परत ते खोलून परत बसवणार आहे.
आता आपलं टोकन यंत्र पूर्णपणे जोडून झालेलं आहे आणि त्यात आपण बियाणे टाकून चालवून बघणार आहोत ते कशा पद्धतीने चालते. शेतकऱ्यांसाठी खूपच फायदेशीर आहे आणि कमी कॉस्टली आहे. शेतकऱ्यांना भाडेतत्वावरही दिले जाते. पाहिजे असल्यास खाली स्क्रीनवर कॉन्टॅक्ट नंबर दिला आहे आणि शॉपचा ॲड्रेस दिलेला आहे, कॉन्टॅक्ट करा. व्हिडिओ आवडल्यास नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.